की आपण छानपैकी प्राध्यापकाची नोकरी करावी. एकशे तेवीस दिवसाच्या सुट्ट्या असतात <laughs> आणि एकदा एक जर तुम्ही पाठ केलं ते शिकवायचं असतं. माझं बालपणीचं नाव राजू, अनेकांना माझं नाव सुधीर आहे माहीतच नव्हतं.
म्हणजे खऱ्या अर्थानं राजीव भाऊ पासून सुधीर मुनगंटीवार पर्यंतचा प्रवास.
आणि हा प्रवास.
नमस्कार. Sahyadricha Rakhandar या वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि या न्यूज चॅनलच्या माध्यमातून चंद्रपुरात आपण एक नवी क्रांतीला उभं करत आहोत आणि आमचं सौभाग्य आहे, क्रांतीच्या या सुरुवातीलाच एक असं व्यक्तिमत्व आमच्या दालनात आलं ज्यांच्या आशीर्वादाने आम्हालाच नव्हे तर चंद्रपूरकरांच्या बऱ्याचशा कुटुंबांना, बऱ्याचशा घरांना, बऱ्याचशा नागरिकांना, युवन म्हणतात तर महाराष्ट्राभरातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांच्या एका शब्दाने दिलासा मिळते असं एक वेगळं व्यक्तिमत्व. खरं तर परिचयाची त्यांना गरजच नाही, नावातच परिचय दडलेला आहे. दोन शब्द म्हणाले भाऊ की अचानक डोळ्यासमोर एक चेहरा उभा होतो, तो म्हणजे आपल्या बल्लारशाह विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार. आदरणीय माननीय श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार आज आमच्या या पहिल्या आमच्या ब्रॉडकास्ट या कार्यक्रमामध्ये आलात. मी सुधीर भाऊ आपलं मनापासून स्वागत करतो. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, वंदे मातरम.
वंदे मातरम.